shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. नगर येथील आकाश बायजूस कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने विद्यार्थी व पालकांकडून घेतलेले क्लासचे तीन लाख पंच्याऐंशी हजार चारशे सत्याहत्तर रुपयांची फी कंपनीकडे जमा न करता पसार झालाय. तसेच दोन लॅपटॉप, एक टॅब घेऊन तो गेला आहे. कंपनीची चार लाख पंच्याहत्तर हजार चारशे सत्याहत्तर रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी बायजूस कंपनीचे नगर ब्रँच मॅनेजर मृत्युंजय तपेश्वरी सिंह यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कर्मचारी सचिन भागीरथ भटाटे याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव बायपास रस्त्यावरील एका अशोक लेलंड शोरूमला भीषण आग लागली होती. रविवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास ही आग लागली होती. महापालिकेच्या अग्निशमक दलाचे बंपर सुमारे एक तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. एमआयडीसी व तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत दहशत करणारा व नऊ गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगाराला वाईन शॉप समोर येताच तोफखाना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. करण खंडू पाचारणे असं त्याचं नाव आहे. एमआयडीसीतील राहुल वाईन शॉप समोर पोलिसांनी शनिवारी रात्री ही कारवाई केली. पाचारणे विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात चार व एमआयडीसी पोलीस ठाण्यात पाच असे एकूण नऊ गंभीर गुन्हे दाखल आहेत. दोन महिन्यांपूर्वी तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या मारहाणीच्या गुन्ह्यात तो पसार झाला होता. त्याचा शोध पोलीस घेत होते असताना तो एमआयडीसीतील राहुल वाईन शॉप समोर आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्याच अनुषंगाने पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. पावसाळा सुरू झाल्यानंतर नगर शहरासह उपनगरात विजेचा लपंडाव सुरू झाला. केडगाव कल्याण रोड परिसरात शनिवारी रात्री व रविवारी दुपारपासून सायंकाळपर्यंत तीन चार वेळा विजे पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेत. पहिल्याच पावसाने काटवण खंडोबा रोड संजय नगर येथील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यांवर खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने नागरिक हैराण झाले. तर रस्त्यावरील खड्डे व पाण्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. सीना नदीवरील काटवण खंडोबा रोड हा शहराचा अत्यंत जवळचा रस्ता असल्याने नागरिकांची गर्दी असते. रस्त्यावर अनेक खड्डे पडल्याने नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. काटवण खंडोबा रस्ता दुरुस्त व्हावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.